नमस्कार मंडळी, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्हाला जायचं आहे प्रिशूला घेऊन मॉलमध्ये आणि गार्डनमध्ये. तर आत्ताच घरातलं माझं सगळं काम आवरलं, प्रिशूला जेवू घातलं, आता आवरायचं आहे आणि आता आम्हाला लगेच निघणार आहोत आम्ही आवरून. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
पटकन आवरलं आम्ही आणि लगेच निघालो. प्रिशू तर आज खूप खुश होती, जायचं होतं म्हणून. तिचं बऱ्याच दिवसांनी चालू होतं की मला घेऊन चला घेऊन चला, पण यांना वेळच नव्हता राहत. तर आज थोडा वेळ होता, तर मग ते म्हटले की आज जाऊ. गाडीमध्ये बसल्यावरती बघितलं तिने मी लिपस्टिक लावलेली, तर ती म्हणत होती की मला पण लावून दे, तर थोडीशी लावूनच द्यावं लागली तिला. आणि त्यानंतर गाडीमध्ये सी एन जी टाकण्यासाठी थांबलो आणि लगेच निघालो आम्ही. मी जसं करन तसंच तिला करायचं असतं, तर मी सीट बेल्ट लावला होता, तर ती म्हणत होती मला पण लावायचं, शेवटी मला काढूनच टाकावं लागला तो.
हे लावायचं का? तू छोटी ना. आम्ही आलेलो आहोत आता प्रोझन मॉलमध्ये. तर प्रिशूला प्रिशूचं खूप दिवसांनी चालू होतं की मला गार्डनमध्ये घेऊन चला, मॉलमध्ये घेऊन चला, तर आम्ही तिला घेऊन आलेलो आहेत. तर अगोदर मॉलमध्ये आलो आम्ही. कुठं? हां, त्या मॉलमध्ये जायचं आपल्याला.
आम्ही कुठं पण जाऊ तर नेहमीप्रमाणे यांचा कॉल सुरूच असतो. तर आम्हाला इथे येऊन अर्धा तास झाला आणि आम्ही बाहेरच उभा होतो. इथं आतमध्ये आल्यानंतर प्रिशूला खूप छान वाटत होतं, सगळं नवीन नवीन दिसत होतं आणि इथं आल्यानंतर एकदम छान खेळत होती ती. तर बघा तुम्ही. आणि आता आम्ही मॉलच्या प्ले एरियामध्ये पोहोचलो आणि बघा आमची छोटी ड्रायव्हर प्रिशू गाड्यांच्या दुनियामध्ये एकदम रमली होती. लहान लहान हातांनी गाड्या चालवताना तिच्या चेहऱ्यावरती बघा किती आनंद दिसतोय. या सगळ्या रंगीत गाड्या आणि या प्रकाशात ती एवढी मग्न झाली होती की वेळ कसा जातो हेच कळत नव्हतं. प्रिशूच्या हसण्यातून आम्हाला कळतंय की तिचं बालपण किती सुंदर आहे. तिचं हे सगळं बघून आम्हालाही आमचं लहानपण आठवलं. खरंच किती साधं आणि गोड सुख आहे ना खेळण्यात आणि हसण्यात. मुलांचं बालपण म्हणजे छोट्या छोट्या शोधांचा खजिना. घरातलं खेळणं छानच, पण कधी कधी बाहेरच्या रंगांमध्ये मिसळलं की त्यांच्या मनालाही एक वेगळाच ताजेपणा मिळतो. गार्डनमधला वारा, मॉलमधल्या खेळण्यांचा आवाज, सगळं नवीन, सगळं शिकवणारं. अशा छोट्या ट्रिपमुळे त्यांचं माइंड फ्रेश होतं आणि त्यांच्या मनालाही आनंद मिळतो आणि नवीन गोष्टी जाणून घेण्याची अजून उत्सुकता वाढते त्यांच्यामध्ये.
म्हणून आपणही अशा त्यांच्या अनुभवासाठी वेळ काढून त्यांना बाहेर घेऊन जायलाच पाहिजे. प्रिशूचं सगळं खेळून झाल्यानंतर आम्ही आलो इकडे ड्रेस सेक्शनमध्ये. ड्रेस काही घ्यायचे नव्हते, पण म्हटलं चला एक फेरफटका मारूनच येऊ, आलोच आहे तर. माझे ड्रेस बघून झाल्यानंतर आम्ही आलो लहान मुलांच्या ड्रेसच्या सेक्शनमध्ये. आणि बघा इथे आल्यावर प्रिशूची एक वेगळीच एक्साइटमेंट होती. हा ड्रेस मला पाहिजे, तो पाहिजे, सगळे ड्रेस घ्यायचे होते तिला तिथून. तर तिथे तिने एक एक करून सगळेच ड्रेस बघितले होते. तिथे ड्रेस बघताना प्रिशूचं लक्ष अचानक त्या मेनिक्विन टॅचूकडे गेलं. चमकदार ड्रेस घातलेले हे पुतळे तिला अगदी जादूचेच वाटले. बघा कसं करतीये.
इथं बघा खूप मोठं जंगल आहे लहान मुलांसाठी, सगळे प्राणी आहेत त्याच्यामध्ये. तर बघा सगळे लहान लहान मुलं मस्त तिथं खेळत आहेत आणि प्रिशू पण जायचं म्हणत आहे त्यात.
कार्टून स्टाईलमध्ये सजलेलं हे प्राण्यांचं विश्व इतकं रंगीत आणि मजेदार होतं. हत्ती, वाघ, जिराफ सगळ्या प्रकारचे प्राणी होते तिथं आणि झाडे पण खूप छान होती. हे सगळं बघून प्रिशूला खूप आनंद झाला. ती एकदम छान प्रकारे बघत होती सगळं.
आता एवढं सगळं फिरून आम्हाला थोडी भूक लागली, तर आता आम्ही काहीतरी खाण्यासाठी चाललो. प्रिशू तुला काय खायचं बाळा आता? काय ज्यूस प्यायचं? ज्यूस नाही भेटत इथं. भेटलं का? तू आईस्क्रीम खाल्ली होती ना आधी? हा, मला नाही दिली ना.
इथे आम्ही मस्त गरमागरम बर्गर खाल्लं, खूप टेस्टी होतं आणि प्रिशूला पण खूप आवडलं ते आणि तिने पण आवडीने खाल्लं.
आम्ही आत्ताच मॉलमधून आलो. आता गार्डनमध्ये जायचं कॅन्सल झालं आमचं, कारण बराच टाईम लागला आम्हाला इथं. तर आता कर्णपुऱ्याची जत्रा आहे इथं, नवरात्र चालू आहे, तर त्यामुळे आता आम्ही तिकडंच चाललो. तर चला तुम्हाला पण जत्रा दाखवू. त्या अगोदर प्रिशूला घरून थोडीशी पोळी ते आणलं होतं, तर तिला खाऊ घालत आहे मी. बाय प्रिशू, धर ना.
तर बघा मी तिला खाऊ घालत होते तर तिचे असे काही नखरे चालू होते, तर मी तिला बळजबरी कसं तरी करून थोडंसं खाऊ घातलं आणि आम्ही लगेच निघालो कर्णपुऱ्याला जाण्यासाठी.
तर आता आम्ही आलो इथं कर्णपुऱ्यामध्ये. इकडं गाडी पार्किंगला लावली आम्ही. गर्दी असल्यामुळे बरंच लांब लावा लागली.
जत्रेत पाऊल टाकताच असं वाटलं की आम्ही रंगांच्या जादुई दुनियेतच आलो की काय. आकाशाला भिडणारी मोठी पाळणे आणि त्यांच्या आजूबाजूला लागणारी रंगीबिरंगी लाईट्स, सगळं इतकं रंगांनी उजळून निघालं होतं की असं वाटत होतं की तारकाचा समुद्र जमिनीवरती आला की काय. इथे नवरात्रीमध्ये खूप मोठी जत्रा भरते दरवर्षीच. मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे पूर्ण जत्रा. प्रिशूला सगळं नवीन वाटत होतं, तर प्रिशू बघा एकदम सगळं मन लावून बघत बघत चालली होती. आणि बघा इथे लहान लहान मुलांनी खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा केल्या होत्या, तर प्रिशू त्यांना बघत होती. इथे पण प्रिशूचं तसंच चालू होतं की मला हे घ्यायचं ते घ्यायचं. प्रत्येक दुकानासमोर ती थोडा वेळ थांबत होती आणि बघत होती. इथे तर गर्दी खूप जास्त होती आणि रात्रीच्या वेळेस तर खूपच जास्त गर्दी असते इथे, तुम्ही बघू शकता. आणि आम्हाला सुतक असल्यामुळे आम्हाला मंदिराकडे जायला चालत नव्हतं, त्यामुळे आम्ही मंदिराकडे नाही गेलो, लांबूनच दर्शन घेतलं देवीचं. सुतक असल्यामुळे आम्हाला जायचं नव्हतं, पण आम्ही प्रिशूला घेऊन गेलो होतो तिथे जत्रा बघण्यासाठी, तिला खूप मजा वाटते त्यामुळं. इथं आम्हाला फिरता फिरता अचानकच माझ्या मामी आणि मामाच्या मुलीं त्या भेटल्या होत्या. थोडा वेळ थांबलो आम्ही आणि जायच्या वेळेस प्रिशूला त्या बाय करत होत्या, तर प्रिशू काही त्यांना बोलायला तयारच नव्हती. इथं आल्यावरती पण आम्ही प्रिशूला सगळ्या खेळण्यामध्ये खेळवलं, तिला सगळीकडे बसू दिलं. तिला खूप छान वाटत होतं हे खेळताना आणि बघताना, त्यामुळेच तिला आम्ही इथे घेऊन आलो होतो. इथं या जत्रेमध्ये घ्यायसारख्या पण खूप छान छान गोष्टी आहेत, तर त्या घेतल्या मी काही ज्या पाहिजे होत्या त्या.
प्रिशू तिकडं होती त्यांच्याकडं, तोपर्यंत मी सगळं घेऊन आले, तिथून बघून आले, जे घ्यायचं होतं ते घेतलं. आणि आता बघते प्रिशू काय करते. तर बसली होती. <laughs> हा, एक ट्रेन, इथे एक ट्रेन आहे, तर आम्ही त्यात बसायला चाललो आता. बघू आता, दुसऱ्या प्रिशू असल्यामुळं दुसऱ्या मोठ्या पाळण्यामध्ये पण बसता येणार नाहीये, त्यामुळे या ट्रेन मध्येच बसतोय आम्ही आता.
चालू करा म्हणा, पटकन चालू करा. तर मामाला म्हणा पटकन रेल्वे ट्रेन चालू करा लवकर.
रेल्वेमध्ये कोणीच नाहीये आणि आम्ही एकटेच बसलो रेल्वेमध्ये.
आम्ही लहान मुलांसारखं रेल्वेमध्ये बसलो.
आणि रेल्वे पण लहान लेकराची आहे.
मागच्या वर्षी त्या मोठ्या पाळण्यामध्ये बसलो होतो, पण यावेळेस प्रिशूमुळे आम्हाला बसता नाही येते त्यामध्ये, त्यामुळे यात बसलो आम्ही आता.
आम्ही जेव्हा ट्रेनमध्ये बसलो तेव्हा कोणीच नव्हतं तिथे आणि त्यानंतर मग हे एक जण आलं तेव्हा त्यांनी ट्रेन सुरू केली.
ए <laughs> ट्रेन मध्ये चालली प्रिशू. ये <laughs> कुठं चाललो आपण? जुग जुग गाडी इथं पकड. ये <laughs> जाम पकडा.
लहान लेकरांना झाला भाऊ हे.
हा ना.
ही ट्रेन लहान मुलांचीच होती खेळण्याची, पण मग प्रिशूला आम्ही एकटीला पण बसू शकत नव्हतं, त्यामुळे आम्ही दोघं पण बसलो. तर आम्हाला दोघांना आमचंच हसू येत होतं. ट्रेनमधून आल्यानंतर यांना हा इथे ब्रेक डान्स होता, तर त्यात बसायचं होतं. त्यांना ते आवडलं आणि ते त्यात बसले होते. प्रिशूला घेऊन त्यात बसता नसतं आलं, कारण ते थोडंसं अवघड होतं, त्यामुळे मी नाही बसले, तर ते एकटेच बसले होते मग त्यामध्ये.
नको. तर आता चाललो आम्ही तिथून बाहेर. आता एक गाडी पार्किंगला लावलेली होती इथं, तर ते गाडी आणायला गेले आणि तोपर्यंत आम्ही इथं थांबलो. तर खूप छान वाटलं जत्रेमध्ये जाऊन. आणि प्रिशूला पण आणलं होतं आम्ही यावेळेस, मागच्या वेळेस नव्हतं आणलं तिला. ती एक वर्षाची होती तेव्हा आणलं होतं तिला, पण ती एवढी गर्दी बघून खूप घाबरली होती, तर त्यामुळे तिला या वर्षी नाही आणलं. मला वाटलं कोणतरी आवाजच देत आहे मला पाठीमागं, दिव्या दिव्या आवाज आला मला, त्यामुळे मागं बघितलं. हे बघा किती छान खेळत आहे प्रिशू इथं पण. हो ना प्रिशू, कसं वाटलं तुला? भरपूर साऱ्या गाड्या पार्किंगला लावलेल्या आहेत तिथं. आता गाडी कधी निघते काय माहिती, आमची बरीच दूर होती गाडी.
तोपर्यंत प्रिशूचा इकडं असा टाइमपास चालू होता आणि बऱ्याच वेळेनंतर आमची गाडी बाहेर आली आणि आम्ही तिथून लगेच निघालो.
तर आता आम्हाला बराच वेळ झाला, तर आता आम्ही घरी जेवूनच जाणार आहे. तर इथं थांबलो हॉटेलवरती जेवायला.
आम्हाला जे पाहिजे होतं जेवायला ते सांगितलं आणि तोपर्यंत इथे आम्ही मस्त मसाला पापड खाल्ला जेवण येईपर्यंत. आणि प्रिशूला बघा असे चमचे आणि ते असलं खेळायला की काहीच लागत नाही, तर तिथे पण तिचं खेळणं सुरू झालं होतं चमच्यांसोबत. तर एकदम मस्त खेळत होती ती. पापड खाऊन झाल्यानंतर यांना सूप प्यायचं होतं, तर ते सूप पेले आणि आम्ही जेवणं केले आणि त्यानंतर लगेच घरी निघालो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.